कालच देवेंद्र फडणवीसांनी देखील या मुद्द्यावरून Uddhav Thackeray यांच्यावर टीका केली होती. Uddhav Thackeray हे मुंबईतल्या लॉबीसाठी काम करत असल्याचा घणाघाती आरोप देखील फडणवीसांनी केला. त्यांनी केलेल्या या आरोपांवर देखील खरं तर आज Uddhav Thackeray काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण त्यांनी अगदी रोखठोकपणे थेट Uddhav Thackeray यांचं नाव घेत त्यांच्यावर हा आरोप केला होता. मुंबईतल्या लॉबीसाठी Uddhav Thackeray काम करतायत आणि त्यामुळेच त्यांनी हा मोर्चा काढणार काढणार असल्याचं त्या काढणार असल्याची टीका देवेंद्र फडणवीसांनी केली होती. फडणवीसांना आजच्या या जाहीर सभेच्या माध्यमातून Uddhav Thackeray नेमकं काय प्रत्युत्तर देतात हे पाहायला पाहावं लागेल. हा संपूर्ण मोर्चा आता सभास्थळाच्या अगदी जवळ आलेला आहे. पुढच्या काही क्षणामध्ये Uddhav Thackeray आता हे मोर्चेकरांना संबोधित करणार आहेत, त्यामुळे नेमकं आता Uddhav Thackeray काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपण पाहतोय हातात वेगवेगळे झेंडे घेऊन कार्यकर्ते, पदाधिकारी आणि अनेक कार्यकर्ते या खरं तर मोर्चात सहभागी झालेले आहेत.
आणि ते उद्धव साहेबांच्या इकडे.
धारावी पुनर्विकास प्रकल्पामध्ये मोठा घोटाळा झालाय. देशातला सर्वात मोठा टीडीआर घोटाळा या प्रकल्पात झाल्याचा ठाकरे गटाचा आरोप आहे. मुंबई लुटण्याचा हा भाजपचा डाव असल्याचा देखील त्यांचा आरोप आहे. त्यामुळे Uddhav Thackeray नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
उद्धव साहेब, आदित्य साहेब फक्त आतमध्ये आले की बाकीच्या लोकांना बसायला घ्या.
सभास्थळाच्या जवळ Uddhav Thackeray पोहोचलेले आहेत. पुढच्या काही क्षणात ते आता मोर्चेकऱ्यांना संबोधित करतील.
मोर्चा खाली बसायला कार्यकर्त्यांनी सुरुवात करा.
या ठिकाणी जय्यत सभेची तयारी देखील करण्यात आलेली आहे.
मोर्चा बसून घ्या पटकन.
त्यामुळे Uddhav Thackeray नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मोर्चा बसून घ्या. बसल्याशिवाय मोर्चा इथे सभा सुरू होणार नाही. कोणी आतमध्ये घुसायचा प्रयत्न करू नका. आमदार, खासदार, शिवसेनेचे नेते असतील त्यांना आतमध्ये सोडायची व्यवस्था करा. बाकीच्या कार्यकर्त्यांनी कृपया बाहेर थांबा. जे फक्त नेते आहेत त्यांनीच फक्त आतमध्ये यायचा प्रयत्न करा. आमदार, खासदार आणि शिवसेनेचे नेते एवढंच फक्त आतमध्ये येऊ देत. काँग्रेसचे जे काय कोण कार्यकर्ते असतील मोठे ते आम्ही सोडतो. पण पहिला आता
धारावी बचाव आंदोलनाचे जे प्रमुख नेते आहेत त्यांना कृपया आतमध्ये सोडा.
म्हणजे ओळखणार धारावी धारावी बचाव आंदोलनाचे जे नेते आहेत त्यांनी देखील या कृपया. राजू कोरडे, हो, त्यांना बोलवलंच आहे.
दरम्यान आपण पाहतोय आता अगदी
आमदार, खासदार यांची व्यवस्था इथे डाव्या बाजूला केलेली आहे. कृपया इथून कोणी येऊ नका. एक काम करा राऊत साहेब, तुम्ही फक्त या. इकडून कोणी महिला नका. अनिल देसाई या तुम्ही.
आपण पाहतोय Uddhav Thackeray हे सभास्थळी दाखल झालेले आहेत.
आमदारांसाठी डाव्या बाजूला खुर्च्या लावलेल्या आहेत. जरा मोर्चा कृपया बसून घ्या. बसून घेतल्याशिवाय मोर्चा सुरू, सभा सुरू होणार नाही. कृपया आपण बसून घ्या सगळे आणि आतमध्ये घुसायचा प्रयत्न करू नका. कार्यकर्त्यांनी उगीच हुज्जत घालू नका तिकडे.
आमदारांना इथे डाव्या बाजूला बसायची व्यवस्था केलेली आहे, कृपया आमदारांनी इथे बसून घ्या.
आपण पाहतोय Uddhav Thackeray हे सभास्थळी दाखल झालेले आहेत. पुढच्या काही क्षणात Uddhav Thackeray हे
धारावी बचाव आंदोलनाचे जे नेते आहेत, कृपया महेश तुम्ही जरा तिथेच थांबा जरा गेटवरती, आणि धारावी बचावचे नेते तेवढे वरती घ्या आणि बाकीच्या कार्यकर्त्यांनी कृपया आतमध्ये घुसायचा प्रयत्न करू नका.
आमदार आमदार वर्षा गायकवाड
हा आमदार वर्षा गायकवाड आणि माजी आमदार बाबूराव माने, बाबूराव माने तर आतमध्ये आलेच आहेत,
आणि माजी आमदार बाबुराव राजू कोरडे वरती या.
राजू कोरडे.
हा,
पाच पाच आपल्याला होते थोडेसे, पाचच लोक बोलणार आहेत. हो
पाचमध्ये पण मारली तर एक मारू.
हा, नाही नाही लवकर संपवायचं पटकन. नाही नाही आता थांबा जरा,
Uddhav Thackeray हे सभास्थळी दाखल झालेले आहेत. पुढच्या काही क्षणात आता Uddhav Thackeray हे कार्यकर्त्यांना, समर्थकांना, मोर्चेकऱ्यांना संबोधित करणार आहेत. त्यामुळं ठाकरे नेमकं काय बोलतात हे पाहावं लागेल, कारण राज्य सरकारनं धारावीच्या विकासाचं काम अदानी समूहाकडे दिलं आणि त्याविरोधातच आता ठाकरे गटाकडून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
कोणी घुसमट घालू नका. आम्ही यादी वाचतोय त्याच्याप्रमाणे कार्यकर्त्यांनी वरती बोलवतोय त्यांना.